मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्गावर मालवाहू ट्रकचा टायर फुटून रस्ता दुभाजकावर जाऊन धडकल्याने हेंडस फाटादरम्यान उलटला. या दरम्यान ट्रकमधून डिझेल गळती झाल्याने ट्रकने अचानक पेट घेतला. या आगीत ट्रक बेचिराख झाला. ही घटना रविवारी संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर अमरावतीच्या दिशेने जाणारा ट्रान्सपोर्टचा मालवाहू ट्रक उलटून आग लागल्यामुळे ट्रकमधील साहित्य व ट्रक बेचिराख झाल्याने मोठे नुकसान झाले. ट्रकला जेसीबीच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. गुजरातकडून कोलकाताकडे ट्रक क्रमांक डब्ल्यू नऊ पाच चार शून्य सहा एक याला मोठ्या प्रमाणात आग लागल्याने पाहता पाहता ट्रक बेचिराख झाला. या ट्रकमध्ये हार्डवेअरचे साहित्य व कपड्यांच्या गठाने, रंगाचे डबे आदी साहित्य वाहून घेऊन जात होता. लगेचच आगीने रौद्ररूप धारण केले. सुदैवाने या ट्रकला चालक व क्लीनर ट्रकमधून बाहेर पडल्याने कोणी कोणाचीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकसह आतील साहित्यांचे व ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी नगरपालिकेच्या अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले व आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. हा थरार अर्ध्या तासाच्या वर सुरूच होता. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.